नर्मदे हर. आज परिक्रमेचा 39वा दिवस. हाच तो मांडवगड जो उतरून आम्ही या ठिकाणी काल आलो. हे हिरापूर गावामधलं माता शबरी आश्रम या ठिकाणी आहे. या ठिकाणाहून सकाळचे 7:50, 6:50 आणि या ठिकाणाहून महेश्वर हे 25 किलोमीटर या ठिकाणाहून आहे. तर इथून आता आम्ही पहिले धामणोद, पहिले बडवाण्या लागते, त्याच्यानंतर धामणोद, त्याच्यानंतर मग महेश्वर. अशा पद्धतीनं आमचे दोन साथीदार पुढे गेलेत, गोरे काका आणि गणेश काका हे दोघंजणं पुढे गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. तर आजचा प्रवास आता भागवत काकाचे पायात दुखते, माझ्याही दुखते, गोरे काकाच्याही दुखते, त्याच्यामुळं चाल धीमी झाली. गोरे काका आणि गणेश काका पुढे गेले, दमानं चलतो म्हणले पुढे. भागवत काका ह्या ठिकाणी आणि मी असा पुढचा प्रवास आम्ही चालू केला. गुलझरा धामणोद या ठिकाणी आम्ही आलो. आज इथं कार्यक्रम चालू आहे सगळ्या परिक्रमावासियांसाठी. दरवेळेसप्रमाणे त्यांनी जेवायची, भोजनाची, प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आले. उत्तम प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. पार्वती परमेश्वर.
नर्मदे हर. मित्रांनो, आज महेश्वरच्या जवळ आमचे मित्र छोटू तातोडे, वकील साहेब महेश साळापुरीकर आणि आमचे मेवणे नागेश धामणगावकर हे ह्या ठिकाणी महेश्वरला आम्हाला भेटायला आले. त्यांची भेट झाली आणि ते इकडं उज्जैनला जाणार आणि आम्ही महेश्वरला. महेश्वर आम्हाला इथून फक्त 3 किलोमीटर आहे. त्यांना उज्जैनला जाऊन आराम करायचा आहे. भेट झाली. नर्मदे हर, नर्मदे हर. महेश्वर, महेश्वरमध्ये आगमन. अहिल्याबाई होळकर यांचं गाव. आमचे दोन साथीदार पुढे गेले.
कितना दूर है बाबाजी?
सूर्य मावळायची वेळ. महेश्वरमध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
पुढं नका हो, घरचे लगेच हे करतील बेजार. तुम्हाला शूटिंगचं नाद, पुढं मला आपलं टोपला.
गणेश गुरुजी, गोरे काका, भागवत काका. महेश्वर येथील रामदत्त मंदिर.
रामाय राम भद्राय रामचंद्राय वेदसे.
रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम श्रीराम राम श्रीराम राम शरण.
दत्तात्रय भगवान, प्रभू श्रीराम, गंगामय्या, महागणपती.
नर्मदे हर.
हा मंदिराचा परिसर. राजराजेश्वर हे जुन्यातलं मुख्य मंदिर या ठिकाणी आहे.
सूर्यनारायणाचं मंदिर.
हा काय सूर्यनारायण मंदिर.
महागणपती मंदिर. सूर्यनारायणाचे हे मंदिर. मोठा परिसर आहे हा. मध्ये फोटो वगैरे घेण्यासाठी मनाई आहे. दीपमाळ.
चलो आया जय हो जय हो.
राजराजेश्वराचे या ठिकाणी मंदिर. बजरंगबली. त्याचबरोबर विश्वेश्वरमजं देव जगत प्रभवाप्यं भजन्ति ये पुष्कराक्षणतयन्ति पराभव. विश्वेश्वराचं मंदिर, विष्णूचं मंदिर. असा हा मोठा परिसर. खाली मैया आहे. मैयाच्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
हे श्री राजराजेश्वर सहस्त्रार्जुन यांनी नर्मदेचं पाणी आपल्या हातानं अडवल्यानंतर त्याच्या हजार धारा या ठिकाणी निघाल्या. त्याच्यामुळे या ठिकाणी सहस्त्रधारा.
सहस्रार्जुन हो.
नाही, सहस्त्रधारा इकडे खाली निघालेल्या आहेत.
हो का?
यांनी पाणी हजार हाताना पाणी अडवलं, त्याच्यामुळं हजार धारा निघाल्या. सहस्त्रधारा सहस्त्रार्जुनाने केल्यामुळं त्याला सहस्त्रधारा असं नाव पडलेलं आहे. मैयाच्या किनाऱ्यावर या ठिकाणी आल्यानंतर छान आणि सुंदर विविध प्रकारच्या माळी, लिंग असे हे दुकान या ठिकाणी.
चलो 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 चलो.
हा अहिल्याबाई होळकर यांचा वाडा. परिक्रमावासी यांच्यासोबतच पर्यटकसुद्धा या ठिकाणी खूप आलेले आहेत. परिसर पाहण्यासाठी इथलं वास्तुशिल्प, कोरीव दगडावरचं कोरीव काम, पूर्ण समोर मैया, नर्मदा मैया या ठिकाणी. कमीत कमी 8-10 दिवसांना आम्हाला मैयाचं दर्शन.
लाइटिंग या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे, त्यामुळं मंदिर परिसर चांगला सुशोभित या ठिकाणी दिसतोय. पर्यटकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. प्रत्येक कोरीव काम, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी कोरून लावण्यात आलेल्या आहेत. सगळं जुन्यातलं काम. हा मैयाच्या किनाऱ्यावरील सुंदर नजारा. पलीकडे शालिवाहन हे गाव. आम्ही पलीकडच्या किनाऱ्यावरनं गेलो होतो. आता फिरून अलीकडच्या किनाऱ्यावर. पूर्ण राजवाड्याचा भाग, पूर्ण परिसर हा पर्यटकांमुळं गजबजून गेलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. मित्र हो, आज परिक्रमेचा 39वा दिवस. काल रात्री आम्ही शबरीमाता आश्रम हिरापूर येथे होतो आणि तिथून निघाल्यानंतर आम्हाला वाटेमध्ये बडवान्या, नंतर कुंदा, त्याच्यानंतर धामणोदला आम्ही आलो. धामणोदला आल्यानंतर तिथल्या हनुमान मंदिरामध्ये आम्ही भोजन प्रसादी घेतली. त्या ठिकाणी भोजन प्रसादी ही लवकर होते. 10-10:30ला त्यांनी भोजन प्रसादी दिली आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघाल्यानंतर पलास्य दहिवर ह्या मार्गानं महेश्वर ह्या ठिकाणी आलो. आज आमचे मेहुणे नागेश धामणगावकर, वकील साहेब महेश साळापूरकर आणि आमचे मित्र छोटू तातोडे हे या ठिकाणी आम्हाला भेटायला आले होते. त्यांचे व्हिडिओ सोबत घेतलेला आहे. ते या ठिकाणी आम्हाला भेटायला आले होते.
आमच्यातलं काही, माझ्याकडलं काही सामान कमी केलं आणि घरून उद्याच्याला एकादशी असल्यामुळं बायकोनं काही दिलं लाडू वगैरे, ते सोबत घेतलेलं आहे. तर असा हा आज आमचा 39वा दिवस या ठिकाणी. इथलं राजराजेश्वर मंदिर, सहस्रार्जुनाचं ह्या ठिकाणी मंदिर आहे. तर ह्या राजराजेश्वर मंदिरामध्ये वरच्या साईडला धर्मशाळा आहे. त्या धर्मशाळेमध्ये आम्ही आजचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर.